Pachora तालुक्यातील पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशन हद्दीतील एका गावात अल्पवयीन मुलीचा विनयभंग केल्याचा संतापजनक प्रकार घडला असून आरोपीची सब जेलमध्ये रवानगी करण्यात आली असल्याची माहिती आज दिनांक एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता हाती आले आहे. दिनांक सव्वीस फेब्रुवारी रोजी बुधवारी रात्री सव्वा आठ वाजेच्या सुमारास संशयित आरोपीने पिंपळगाव पोलीस स्टेशन हद्दीतील एका गावातील अल्पवयीन पीडित मुलीचा उजवा हात धरून तिला त्याच्या उजव्या हाताने हातवारे करून इशारा करून विनयभंग केला. त्यानंतर पीडितेचे काका समजवण्यास गेले असता त्यांना देखील शिवीगाळ व दमदाटी केली. या प्रकरणी अल्पवयीन पीडितेने दिलेल्या फिर्यादीवरून संशयित आरोपी बादल चांदे वय एकोणावीस याचा पिंपळगाव हरेश्वर पोलिसांनी तात्काळ शोध घेऊन त्यास अटक केली. संशयित आरोपी विरोधात पोक्सो कायद्याअंतर्गत पिंपळगाव हरेश्वर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यास न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने सब जेल येथे दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी रवानगी केली आहे. या घटनेचा पुढील तपास पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक सर्जेराव क्षीरसागर हे करीत आहेत. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.